आम्ही बागेश्वर बाबांच्या सत्संगवरून आलोय. गाडीतले हे सगळे मेलेत. मी पण पाच मिनिटात मरणार आहे. हे ऐकून पुनीत राणाच्या पायाखालची वाळूच सरकली. पंचकुलामध्ये राहणारा पुनीत राणा रात्री जेवण झाल्यानंतर वॉकसाठी बाहेर पडला. सोसायटीच्या रस्त्यावरच्या पार्किंगमध्ये त्याला एक गाडी दिसली. उत्तराखंडचं पासिंग असलेली ग्रे कलरची हुंडाई ओरा ही पार्क केलेली होती. गाडीच्या खिडक्यांवर टॉवेल टाकलेले होते. पुनीतला गाडी बघून समजलं की ही गाडी आपल्या सोसायटीमधल्या कुणाचीही नाही. त्यामुळे पुनीतला संशय आला. त्याने सोसायटीमधल्या एका माणसासोबत घेतलं आणि गाडी कोणाची आहे, कोणी पार्क केली आहे हे बघायला गेला. पुनीत गाडीच्या ड्रायव्हर सोबत बोलला आणि त्याला तिथून गाडी हलवायला सांगितली. पण पुनीतला ड्रायव्हरच्या वागण्या बोलण्यावर जरा संशय आला. त्याने ड्रायव्हरला बाहेर काढलं आणि नेमकं काय चाललंय हे विचारलं. ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गाडीमध्ये सहा मृतदेह आहेत. पुनीतने एकशे बारा नंबरवर फोन लावत पोलिसांना ही बातमी कळवली. पोलीस आले, त्यांनी ड्रायव्हर आणि कारमधल्या सगळ्या लोकांना हॉस्पिटलमध्ये नेलं, पण त्या सातही जणांचा मृत्यू झाला होता. काही वेळातच बातमी आली, बागेश्वर बाबा यांचं सत्संग बघून आलेल्या मित्तल फॅमिलीने स्वतःला संपवलं. तर प्रश्न होता का आणि कसं? त्याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया आजच्या माहितीतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, पुनीत राणाला पार्किंगमध्ये लावलेल्या गाडीचा संशय दोन गोष्टींमुळे आला. एक तर गाडी मधोमध पार्क केलेली होती आणि गाडीच्या खिडक्या टॉवेलने झाकलेल्या होत्या, पण ड्रायव्हर सीटवर बसलेला माणूस मात्र जागा होता. सुरुवातीला पुनीतने शांतपणे विचारणा केली आणि ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या praveen mittal याला उत्तरं दिली. तुम्ही इथे गाडी का पार्क केली या प्रश्नावर प्रवीण यांनी सांगितलं, आम्ही बागेश्वर बाबांचं सत्संग बघायला आलो होतो, त्यानंतर हॉटेल शोधत होतो, पण आम्हाला हॉटेल्स मिळालं नाही म्हणून आम्ही गाडीतच झोपलो. मग पुनीतने त्यांना सांगितलं, तुम्ही इथून गाडी हलवा आणि मार्केटमध्ये जाऊन पार्क करा. एवढं बोलून पुनीत निघाला, पण त्याला प्रवीण त्याच्या बोलण्यातून आणि आतल्या लोकांकडे बघून काहीतरी गडबड आहे असा डाऊट आला. प्रवीण खूप अस्वस्थ वाटत होता. तो घाबरत घाबरत बोलत होता. असं वाटत होतं तो काहीतरी लपवतोय. मग पुनीत परत गाडीकडे गेला. गाडीतली लाईट ऑन केली तेव्हा त्याला दिसलेले दृश्य हादरवून टाकणारं होतं. गाडीत एकूण सात माणसं होती आणि praveen mittal सोडून उरलेल्या सहा माणसांनी एकमेकांच्या अंगावर उलट्या केलेल्या होत्या. मग त्याने मोबाईलची लाईट सुरू करून एका लहान मुलाला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण मुलगा काही जागा झालाच नाही.
पुनीतने परत मुलाला हलवलं, पण मुलगा उठला नाही. गाडीत झोपलेल्या बाकीच्यांकडे बघितलं तेव्हा सगळ्यांनी एकमेकांच्या अंगावर उलटी केलेली, सगळ्यांच्या तोंडाला फेस आला होता. तेव्हा पुनीतच्या लक्षात आलं यांचा मृत्यू झालाय. त्याला पहिला डाऊट आला तो praveen mittal यांच्यावर. मित्त मित्तल तिथून निघून जाऊ नये म्हणून पुनीतने गाडीची चावी काढून घेतली आणि प्रवीण यांना बाहेर जायला सांगितलं. बा ते बाहेर आले पण सारखं पाणी पित होते. पुनीत त्यांना घरासमोर घेऊन गेला. प्रवीण तिथल्या एका कठड्यावर बसले. तोवर बरेच लोक तिथे जमले. तेव्हा पुनीतला प्रवीण म्हणाले, आम्ही विष खाल्ले, ते सगळे मेले आहेत, मी पण पाच मिनिटात मरणार आहे. पुनीत आणि जमलेल्या लोकांनी लगेच पोलिसांना फोन केला. सगळेजण पोलीस आणि ॲम्ब्युलन्सची वाट बघत होते. अचानक प्रवीण बेशुद्ध होऊन बसल्या जागेवरून खाली पडले. सगळ्यांना प्रश्न पडला, ॲम्ब्युलन्स कधी येणार? पण त्याआधी पोलीस आले. जिवंत असणाऱ्या praveen mittal यांना पोलिसांच्या गाडीतून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पंचेचाळीस मिनिटांनी ॲम्ब्युलन्स आली. त्यामधून गाडीतल्या सहा जणांना ओजस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झालेला होता. तर praveen mittal यांच्यावर उपचार सुरू झाले, पण उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. साहजिकच प्रश्न पडला, मित्तल फॅमिलीने स्वतःला का संपवलं? बेचाळीस वर्षाचे praveen mittal मूळचे हरियाणामधल्या हिसारच्या बरवाला गावचे. फॅमिलीमध्ये आई विमला, वडील देशराज, पत्नी रेना आणि तीन मुलं, चौदा वर्षाचा हार्दिक, अकरा वर्षाच्या जुळ्या मुली दलिशा आणि ध्रुविका, असा हा सात जणांचा परिवार. बारा वर्षापूर्वी ते पंचकुलाला राहायला राहत होते. praveen mittal यांची हिमाचल प्रदेशमधल्या बड्डी इथे स्क्रॅपची फॅक्टरी होती. बिझनेस अगदी सेट होता. त्यांच्याकडे स्वतःचे दोन फ्लॅट होते, स्वतःच्या दोन गाड्या होत्या, सगळं काही निवांत होतं. पण त्यांना व्यवसायामध्ये प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. हे नुकसान दूर करायला त्यांनी बऱ्याच बँकांकडून कर्ज घेतलं, पण लोन फेडता न आल्यामुळे काही वर्षापूर्वी त्यांच्या फॅक्टरीवर जप्ती आली. गाडी आणि फ्लॅटसुद्धा सीज झाले. मग कर्जाच्या बोजामुळे आणि पंचकोला त्यांनी सोडलं आणि कुणालाही न कळवता देहरादूनला येऊन सेटल झाले. देहरादूनला त्यांनी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस सुरू केला, पण तो सुद्धा बुडाला. त्यामुळे त्यांच्यावरचा आर्थिक बोजा आणखीन वाढला. प्रवीण यांचे भाऊ संदीप अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण यांनी नुकताच टॅक्सीचा बिझनेस सुरू केलेला होता, पण या सगळ्यात त्यांच्यावर असलेल्या कर्जाचा आकडा होता वीस कोटी रुपये. praveen mittal यांच्या आई विमला सतत आजारी असायच्या, त्यामुळे त्यांच्या दवाखान्याचा खर्च खर्च होता. कर्जाचा बोजा इतका होता की घर खर्च पण नीट भागत नव्हतं. अशातच बँकांनी कर्जे हप्ते भरायला तगादा लावला. त्यामुळे देहरादूनमधलं घरदार सोडून तीन वर्षापूर्वी मित्तल फॅमिली देहरादून जवळच्या कौलागडला शिफ्ट झालं. तिथून एका वर्षापूर्वी चंदीगड जवळच्या सकेतरीमध्ये ते राहायला गेलं, पण बँकांचा तगादा संपला नव्हता आणि तिथेही तो सुरूच राहिला. अशातच त्यांनी कर्ज फेडण्यासाठी धमक्या येत होत्या, असेही आता त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात येते. कर्ज फेडण्यासाठी बरेच नातेवाईकांना प्रवीण आणि प्रवीण यांनी मदत मागितली, पण त्यांना मदत करायला कोणीच पुढे आलं नाही. कर्जाच्या बोजामुळे मित्तल फॅमिली पार दबून गेलं होतं. त्याचं मानसिक खच्चीकरण झालं आणि त्यातूनच हा टोकाचा निर्णय घेतला गेला का, अशी शंका आता विचारली जाते. पण मग या सगळ्यासाठी त्यांनी सव्वीस मेचाच दिवस का निवडला? तर सव्वीस मेला पंचकोल्यामधल्या सेक्टर पाच मध्ये bageshwar धामचा धीरेंद्र शास्त्री यांचा सत्संग होता. संध्याकाळी मित्तल फॅमिलीने धीरेंद्र शास्त्री यांचा सत्संग अटेंड केला. धीरेंद्र शास्त्रींनी हनुमंत कथेचं वाचन केलं. सत्संग झाल्यावर सगळेजण ओरा गाडीतून निघाले. गाडीच्या काचांना टॉवेल लावला. praveen mittal यांनी गाडी सेक्टर सत्तावीसला पार्क केली. त्यानंतर हे कुटुंब जगासमोर आलं. पुनीत राणाने गाडी डोकावल्यानंतरच जेव्हा पुनीतने praveen mittal यांची विचारपूस केली तेव्हा फक्त प्रवीणच शुद्धीवर होते. त्यांनी आमच्यावर खूप कर्ज झालं होतं, आमचे बरेच नातेवाईक करोडपती आहेत, पण आम्हाला कुणीच मदत केली नाही, त्यामुळे आम्ही हे पाऊल उचललं, अशी माहिती पुनीत यांनी दिली. पण त्यांना आता या सगळ्यांनी आपापसात ठरवून हे पाऊल उचललं की ह्या एकट्या प्रवीण यांचा प्लॅन होता, हे मात्र गुलदस्त्यातच आहे. कौलाडगडमधल्या या मित्तल कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या एका महिलेने माध्यमांशी बोलताना सांगितलं, सगळेजण आपल्या कामाशी काम ठेवायचे. जेव्हा ते घर सोडून निघाले तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही घर सोडून का चाललाय, तेव्हा रीना मित्तल म्हणाल्या की इथे इथे रेंट खूप आहे, पण ही फॅमिली आर्थिक संकटातून जाते हे आम्हाला माहिती नव्हतं. रीना खूप स्ट्रॉंग होती, त्या असं करतील हे आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. कोलागडमध्ये आठ हजार रेंट जास्त वाटलं म्हणून मित्तल फॅमिलीने घर सोडलं होतं आणि हे चंदीगडच्या त्या सकेतरीला राहायला गेले होते. तिथे मन मनसादेवी कॉम्प्लेक्समध्ये ते राहत होते. अठ्ठावीस एप्रिलला प्रवीण यांनी मुलाला हार्दिकला चंदीगडच्या सरकारी मॉडेल स्कूलमध्ये घातलं होतं. तिथले शिक्षक मुकेशला म्हणाले, आमच्या शाळेत ॲडमिशनसाठी ते आले होते, कोणत्याही तणावात वाटले नाही. आमच्या शाळेत सीट नव्हती तरी मुलाच्या स्वभावाकडे बघून आम्ही त्यांना ॲडमिशन दिलं. मुलगा एक महिना शाळेत आला आणि त्याने परीक्षा पण दिली. तसेच त्याचे आई वडील पॅरेंट टीचर मीटिंगसाठी पण आले. तर थोडक्यात सगळं सुरळीत असल्याचं हे कुटुंब दाखवत होतं आणि त्यामुळेच असलेलं गूढ आता आणखीन वाढलंय. पोलिसांना मित्तल यांच्या गाडीमध्ये एक चिठ्ठी सापडली. त्यात praveen mittal यांनी लिहिलंय, बँकेमुळे मी दिवाळखोरीत निघालोय, माझ्यामुळेच हे सगळं घडलंय, माझ्या सासऱ्याला काही बोलू नका, अंतिम संस्कारासकट जे काही विधी असतील ते माझ्या मामाचा मुलगा करेल. तर प्रवीण यांचे सासरे राकेश गुप्ता म्हणाले, मी मागच्या दहा वर्षापासून प्रवीणच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. मी असं ऐकलं होतं की प्रवीण एक कोटी रुपयांचं कर्ज घेतलेलं आहे आणि ते बँकेत भरायला तो अपयशी ठरलेला आहे. मी माझी मुलगी रीनाला आर्थिक मदत सुद्धा केली होती. तर रीनाची बहीण राखी गुप्ता यांनी पोलिसांना सांगितलं की प्रवीणनं बँकेचं कर्ज न चुकवल्यामुळे बँकेने त्याच्यावर ठपका ठेवला होता असं मी ऐकलं होतं. पण सगळ्या नातेवाईकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोनच गोष्टी स्पष्ट झाल्यात.
Praveen यांच्यावर कर्जाचा प्रचंड बोजा होता आणि प्रवीण आपल्या नातेवाईकांच्या संपर्कात नव्हते असा नातेवाईकांचा दावा आहे. पण तरीसुद्धा काही प्रश्न विचारले जात आहेत, ते म्हणजे हे पाऊल सगळ्या कुटुंबांनी एकत्रपणे उचललं की चौदा वर्षांपेक्षाही लहान असलेल्या आपल्या मुलांना आणि वयोवृद्ध आईवडिलांना कर्जात बुडालेल्या प्रवीण यांनी न कळत या परिस्थितीत आणलं. सोबतच यासाठी काही आधी सत्संग ऐकण्याचा दिवस निवडण्यात का आला, यामागेही कुठली थेरी आहे का? जर नातेवाईक कोट्याधीश होते तर praveen mittal यांच्या मदतीला कोणीच का आलं नाही? अर्थातच हे गूढ आता पोलीस तपासात उलगडू शकतो, पण तोवर मात्र हे काय घडलं आहे, ह्याचं काय रहस्य आहे, हे रहस्य कायमच राहणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या माहितीबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, आपली काय मतं आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. खूप दुःखद बातमी आहे की कर्जाला कंटाळून संपूर्ण परिवाराने स्वतःला संपवलेलं आहे. यामागचे सगळे जे प्रश्न आपल्या मनात निर्माण होत आहेत की त्या ते पूर्ण घरादाराला माहीत होतं का की हे स्वतः त्यांनी त्यांच्या मनाने केलेलं आहे, त्यांच्या नकळत त्यांना विष पाजलेलं आहे, हे अजून माहिती अजून गुलदस्त्यातच आहे. या माहितीचं उत्तर अजून काही मिळालं नाहीये, पण पोलीस तपासात लवकरच समोर येईल. तर त्यामुळेच तुम्हाला सांगते की अशा नवनवीन अपडेट्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा, त्यामुळे नवीन नवीन जे मी माझ्या चॅनलवर अपडेट टाकत असते, माहिती टाकत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.